पण असं म्हणजे निमित्तानं भजन ठेवून एवढे आपुलकी, एवढा जिव्हाळा, एवढं प्रेम, एवढे जुने भजने सुद्धा ह्या काळात मला आज बघायला मिळाले, एकत्र बघायला मिळाले. नाहीतर असं एकत्रपणा नाही राहिला, जिव्हाळा नाही, इतकं भजनाविषयी प्रेम राहिलं नाही, आपुलकी नाही. दोन चार अभंगावर माणसं जगतात. आता आमच्याकडे सगळे मार्केटमध्ये तसंच चाललंय. पण तुम्ही जी जुना गाभा आहे, सगळ्यांनी सुंदर आणि भरपूर साठवण असलेले सगळे व्यक्तिमत्व आहात सगळे. आमचं आणि तात्यांचं किती प्रेम आहे ते आज कळलं असेल तुम्हाला. मी रात्री आळंदीतून निघलो, रात्री वाटत कड्याला थांबलो आणि कड्यावरून आंघोळ करून निघलो. रात्री आपल्या माऊलींच्या म्हणजे कळसाचा सोन्याचा कळस बसवायचं जजमेंट चालू आहे. त्याच्यासाठी लोक महाराजांनी 2.5 लाख दिले, कोणी 1.5 लाख दिले, कोणी कोणतं काय काय चाललंय. मला म्हणले तुम्हाला किती द्यायचे आहेत? आम्हाला 1,11,000ची पावती फाडायला लावली. म्हणजे तिथं ती जजमेंट आहे, सोन्याचा कळस बसवायचं 15 तारखेला. तुम्ही सगळ्यांनी 15 तारखेला तिकडे यावं. तात्यांची परमार्थाविषयी श्रद्धा. तात्या एक पैलवान आहेत. पैलवानाचा मेंदू कुठं असतो काय लोक हे असं जजमेंट असतं, पण ते डोक्यात असतं.
माझा नाही.
आमच्या तात्यांचा मेंदूचा जजमेंट गुडघ्यात नाही तर तो डोक्यात आहे आणि स्थिर आहे. पैलवान आम्ही भरपूर पाहिले, पण सांप्रदायिक पैलवानामध्ये पैलवान होणं हे फक्त यांच्यासाठी टाळ्या वाजवा एकदा. त्यांच्या जोडीचे सगळे पैलवान गेले, गेले म्हणजे मारामारी करून गेले, पिऊन गेले, खून करून गेले. आणि आता आपल्या इथले शेंडगे पैलवान आहेत, आपले गेल्या वेळेस पैलवानच होते यांच्यासोबतचे, पण गेल्या वेळेस त्यांचंही सुद्धा म्हणजे अपघाती निधन झालं त्यांचं सुद्धा. शेंडगे पैलवान आपले ते मशाला गेलेले महादू शेंडगे, हो, ते बी पैलवानच होते त्यांच्यासोबत. पण काय होतं, स्तब्ध विचार, शांत, म्हणजे तुमच्याकडं हे बघा ताकद पण लई येऊ नये, ते आली तर पचवण्याची पण शक्ती पाहिजे, आहे का नाही? हो, काही माणसं आहेत आरशात पाहत नव्हते, एखाद्याच्या चेहऱ्यात पाहायचे, एखाद्याच्या मांडीत पाहायचे. त्याचा चेहरा किंवा मांडी इतकी तेज असायची, तरबेज असायची की ती चेहरा दिसायचा, इतकं तेज असतंय कशाचं, ताकदीचं, ते पण पचवता आलं पाहिजे. संपत्तीचं, धनाचं तेज पचवता आलं पाहिजे. आमच्या तात्यांनी जी त्यांच्याकडे शक्ती होती त्याचं.